अकलूज पॅटर्न, शिक्षणाच्या उत्तम सोयी, रोजगाराच्या अनेकानेक संधी. बारामती पॅटर्न, सगळीकडे उत्तम रस्ते, उत्तम स्वच्छता. शिरपूर पॅटर्न, ड्रेनेजची उत्तम व्यवस्था, स्वच्छ पाणी पुरवठा. पाळधी पॅटर्न, दुर्गंधी, घाण, तुंबलेल्या गटारी, डुकरांचा वावर. नमस्कार jalgaon gramin, पाहूयात अर्धवटरावांच्या अर्धवट कामांची पूर्ण कहाणी. आणि आजची कहाणी पाळधीची. पाळधी गावात प्रवेश करतानाच गावाच्या विकासाचं हे अतिशय उत्तम दर्शन आपल्याला घडतं. पसरलेली घाण, त्यावर फिरणारी डुकरं हे पाहून अक्षरशः किळस येते. शौचालयाची अवस्था तर अशी आहे की आपण तिथे एक सेकंदही थांबू शकत नाही. जे गाव आपली राजकीय ओळख आणि रहिवास आहे त्याच गावाची ही काय अवस्था केली आमदार साहेब. सुरुवातीलाच जर अशी अवस्था असेल तर गावात काय असेल? इथल्या गटारी कधी साफ झाल्या असतील देव जाणे. या अशा अस्वच्छतेतच नागरिकांना ये जा करावी लागते. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न जटिल झालाय. पण याबद्दल विद्यमान आमदारांना जराही खंत वाटत नाही, कारण आपलं गाव चमको ना चमको, आपण मात्र चमकलो पाहिजे. सतत कॅमेरा आपल्यावर रोखलेला असायला हवा, यासाठी जाणीवपूर्वक काहीतरी उलटसुलट विधानं, शेरोशायरी करून मतदारांना मूर्ख बनवण्याची कला मंत्री साहेबांनी चांगलीच अवगत केली आहे. 20 वर्ष आमदारपद, 10 वर्ष मंत्रीपद भोगूनही आपण आपल्या स्वतःच्याच गावाचा उत्कर्ष करू शकला नाही तर jalgaon gramin मतदारसंघाचा विकास कसं काय होणार? रोजगार, शिक्षण, जलप्रकल्प हे तर फार लांबचं. अहो, मोठ्या मोठ्या गप्पा करून विकास होत नसतो, त्यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागते. पण नाही, आपल्या मनात सदैव स्वतःचे खिसे भरण्याचाच विचार असतो. आजवर पाळधी हे गाव यापूर्वी जगाच्या नकाशावर उज्ज्वल, विकसित, सुजलाम सुफलाम म्हणून पुढे यायला हवं होतं. पण आपल्याला गावाचं नाही तर स्वतःचाच विकास करून घ्यायचा आहे. पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्र्यांच्या गावातच पाण्याची हेळसांड आणि सगळीकडे घाण पसरलेली आहे. अस्वच्छता म्हणजे पाळधी अशी गावाची सगळीकडे ओळख झालेली आहे. ही ओळख खरंच बदलेल की नाही असा प्रश्न पाळधीवासियांना पडला आहे. पण पाळधीकरांनो, आता उत्तराच्या भानगडीत न पडता येत्या निवडणुकीत आपल्या विद्यमानांना घरचा आहेर देऊया. आपल्या गावाचे हित साधण्यासाठी परिवर्तन करूया. त्यासाठी अप्पासाहेब gulabrao deokar या कृतिशील नेतृत्वाला पुन्हा संधी देऊया, कारण शांत आणि संयमी नेतृत्वच या फसव्या चिखलातून आपल्याला बाहेर काढू शकतं. कारण त्यांच्या धडाडी कार्यक्षमतेचा अनुभव आपल्या मतदारसंघाने आधीच घेतलेला आहे. प्रगतिशील धोरणाची पुनरावृत्ती करूया. चला तर संकल्प विजयाचा करूया. पोपटपंची करणाऱ्यांना देऊ जोरदार धप्पा. आता पुन्हा देवकर अप्पा.